बापूसाहेब, आज मतदानाचा हक्क बजावलेला आहात, काय अपेक्षा आहेत, काय भावना?
लोकशाहीनं दिलेला अधिकार आहे, तो अधिकार बजावण्याचा प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. तो अधिकाराचा वापर करून मी आज मतदानासाठी आलेलो आहे. तमाम नागरिकाला या निमित्तानं नम्र विनंती आहे की प्रत्येकाने आपलं कर्तव्य म्हणून, आपली जबाबदारी म्हणून सर्वांनीच आपलं वैयक्तिक काम थोडंसं बाजूला ठेवून, महत्त्वाचं जरी असलं तर त्याच्याहीपेक्षा लोकशाहीने दिलेला जो अधिकार आहे त्याचा वापर करून आपलं कर्तव्य म्हणून सर्वांनी मतदान करावं, हीच सर्वांना नम्र विनंती.
बापू, खरं तर निवडणुका खूप टोकाच्या झालेल्या पाहायला मिळत आहेत, वेगवेगळे आरोप प्रत्यारोप जे आहेत ते होताना पाहायला मिळत आहे. आपण कसं पाहताय आणि काय या मतदारांतून निकाल कशा पद्धतीचा अपेक्षित आहे?
मला असं वाटतं की विरोधकांकडे काहीच मुद्दे नसावेत आणि म्हणून वैयक्तिक टीका करण्यापलीकडे मला तरी काही जाणवलेलं नाही. मी संपूर्ण प्रचाराच्या काळामध्ये कुणावरही टीका टिप्पणी केलेली नाही. मी गेल्या दहा वर्षात केलेलं काम, माननीय नरेंद्रभाई मोदींनी देशासाठी Solapur साठी केलेलं काम, देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, अजितदादा पवार असतील, यांच्या युती सरकारने राज्यभरामध्ये केलेलं काम आणि मी माझ्या मतदारसंघातलं केलेलं काम, हीच माहिती समाजापुढं मतदारसंघ म्हणून सांगितलेली आहे आणि सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मला खात्री आहे, युती सरकारने केलेलं काम, व्यक्तिगत मी केलेलं मतदारसंघातलं काम, हे सर्व पाहता राज्याची जनता महायुतीला कल देईल.
साधारण किती जागा जागा महायुतीला मिळतील असा काही अंदाज किंवा काय?
मला अंदाज सांगता येणार नाही, पण महायुतीचं सरकार नक्की येणार.
प्रमोद भैया इकडून घ्या.
मम्मी
इकडून घ्या, इकडून इकडून.
फ्लॅश भैया नाही, व्हिडिओला फ्लिक होतं.
Finger finger.
अरे
बापू इकडं शॉर्ट हा विजू अण्णा घ्यायला लागलेत.
अरे इथं घ्या की यार.
अण्णा घ्यायला विजू अण्णा. मागचा बॅकग्राऊंड. Finger finger.
अरे.
प्रमोद भैया इकडून घ्या. आम्ही इकडून घ्या, इकडून इकडून.
फ्लॅश भैया नाही, व्हिडिओला फ्लिक होतं.
Finger finger.
अरे.
Chavan Hero Vida V one electric scooter आता चौऱ्याण्णव हजार सातशे रुपयांपासून उपलब्ध. डेबिट व क्रेडिट कार्डवर एकोणचाळीस हजार रुपयांपर्यंत डिस्काउंट. दोन पूर्णांक नव्याण्णव टक्के व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या बॅटरी, एकशे पासष्ट kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त अठरा पैसे पर किलोमीटर. पत्ता चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव पासष्ट सत्तर.